श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वागत आहे तुमचं आपल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. खूप साऱ्या घरांमध्ये असं होतं की त्यांच्या घरातीलच व्यक्ती त्यांच्याच घरातल्या व्यक्तीला खूप जास्त त्रास देत असते. म्हणजेच काय, आपल्याच घरातल्या व्यक्तीने आपल्याला त्रास देणे. अगदी एक दोन दिवसाला किंवा काही दिवसात सारखं काही ना काही कारणावरून घरामध्ये भांडणं होत असतात. त्या व्यक्तीला आपण समजून सांगायला जरी गेलं ना तरी ती व्यक्ती वादच घालत असते आणि त्या व्यक्तीला आपण लांबही पाठवू शकत नाही किंवा आपणही त्या व्यक्तीपासून लांब जाऊ शकत नाही. असे कधी कधी आपण ना डिप्रेशनमध्ये जायला येतो की कसं याच्यातून बाहेर पडायचं. आणि इव्हन माझ्यासोबत देखील असंच झालं होतं. माझ्याच घरातील एक व्यक्ती माझ्यासोबत नेहमी भांडण करायची आणि मी तिला समजून सांगायला जरी गेली ना तरी उलट भांडण करायचे. कळत नव्हतं मला मी काय करू काय नाही. आणि हा उपाय हा माझा स्वतःचा उपाय नाही आहे, मी केलेला आहे. हा मला यूट्यूबवरच भेटला होता आणि त्याने मला खरंच खूप फरक जाणवला. त्याच्यामुळे म्हटलं आपणही आपल्या मित्रांसोबत हे शेअर करायला हवं. तर काय करायचं आहे, उपाय काय आहे, तर तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे आणि लिंबू हे डाग नसणारं हवं आहे. लिंबू आपल्या सगळ्यांना माहिती आहे, लिंबामध्ये निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरतं लिंबू. त्याच्यामुळे लिंबाचा खरंच खूप गोष्टींसाठी उपाय केला जातो. तर आता काय करायचं तुम्हाला, त्या लिंबाला जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतो ना त्या व्यक्तीचा त्या लिंबाला स्पर्श झाला पाहिजे. आणि त्या व्यक्तीने त्या लिंबाला स्पर्श केला ना की पुन्हा इतर कोणाचाही स्पर्श, तुमचा स्पर्श सोडून इतर कोणाचा त्या लिंबाला स्पर्श नाही झाला पाहिजे. आता तो व्यक्ती जर स्वतःहून त्या लिंबाला स्पर्श नसेल करत तर तुम्ही काही ना काही आयडिया लढवून तुम्ही ते स्पर्श करायला सांगा. आणि तेच शक्य नसेल, तो व्यक्ती दूर राहून तुम्हाला त्रास देत असेल तर त्यांचे कपडे तुमच्या घरात एखादं असेल तर तुम्ही त्या कपड्याचा स्पर्श देखील लिंबाला करून घेतला तरी चालेल. आता स्पर्श करून झालं की तुम्हाला काय करायचंय, लिंबावरती त्या व्यक्तीचं नाव टाकायचं आहे आणि व्यक्तीचं नाव तुम्हाला काळ्या पेननी टाकायचं आहे. व त्यानंतर त्याच्यामध्ये एखादी कोणतीही लोखंडाची वस्तू, खिळा असू द्या, तार असू द्या, आरपार घुसेल अशी त्याच्यामध्ये घालायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ते एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचं आहे. आणि तो कपडा म्हणजे ते गुंडाळलेला कपडा आहे ना लिंबाचा, तो तुम्हाला स्वतः जवळ पूर्ण एक दिवस ठेवायचा आहे. स्वतः जवळ राहील याची तुम्ही काळजी घ्या. तुमच्यापासून खूप लांब नाही राहिला पाहिजे तो, तुमच्या आसपासच जवळ पाहिजे. आणि तुम्ही जर कामाला जात असाल, घराबाहेर पडणार असाल तर तुम्ही तो पर्समध्ये ठेवा आणि घरात असाल तर किचन, हॉल, बेडरूम तुम्ही जिथे वेळ घालवाल तिथे तो ठेवा. व त्यानंतर एक दिवसानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो लिंबू कुठेही टाकून द्यायचा आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की कोणाचा त्या लिंबावरती पाय नाही पडला पाहिजे. आणि तुम्ही मग तुमच्या कचऱ्याच्या डब्यात टाका किंवा तुम्ही अशा एखाद्या आडमार्गे टाका. रस्त्याच्या खूप असा कोपरा कुठेतरी आडमार्ग असतोच, असं कुठेच नाही की कुठे आडमार्ग नसेल, तर तिकडे टाका. आणि हा टाकताना लिंबू तुम्हाला सर्व शत्रुनाशाय स्वाहा असं 11 वेळा म्हणायचं. तुम्हाला हसू येईल हा मंत्र ऐकून, पण खरंच माझ्यासोबत म्हणजे हे घडलेलं आहे आणि मला याचा फरक जाणवलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की करून बघा आणि हा मंत्र तुम्ही कमीत कमी 11 वेळा म्हणा. बघा, हा उपाय केल्याने ती व्यक्ती अगदी कमी दिवसात तुमच्यासोबत चांगली वागायला बोलायला लागेल. आणि हे करून झाल्यावर तुम्हाला फरक जाणवला का नाही मला नक्की कमेंट करून सांगा. मला तर स्वतःला याचा अनुभव आला आहे, तुम्हाला देखील नक्की येईल, तर नक्की करून बघा.